हार जीत ही लपंडाव रे, जिद्द राहू दे मनी, झुंजायची पुन्हा. अडवतील ही लाख वादळे, सिद्ध होऊनी तुला उजळायचे पुन्हा.
जोरदार टाळ्या द्यायच्या सर्वांनी. राज्यात 14वा, जिल्ह्यात सातवा व तालुक्यात दुसरा क्रमांक शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये ईशानने मिळवलेली. राज्य गुणवत्ता यादी 14 क्रमांक, ईशान महेश दुबे आणि अनुष्का दोघांनाही पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये पारनेर पब्लिक स्कूलचे नाव मोठं करण्यासाठी कष्ट घेतलेले आहेत. त्यानंतर आठ प्राप्त केलेला आहे, अहमदनगर जिल्ह्यानं प्राप्त केलेला आहे, तर तालुक्यामध्ये पहिला क्रमांक त्याने पटकवलेला आहे. या ठिकाणी साईराजचा सन्मान होत आहे. सरांनाच विनंती करतो की आपण, सतीश सरांना विनंती आहे की जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये हा सन्मान या ठिकाणी संपन्न करायचा आहे. Raise your hands, clap with music. राज्यात 15वा, जिल्ह्यामध्ये दुसरा, तालुक्यात पहिला असं शिष्यवृत्तीचं स्थान साईराजनं पटकवलेलं आहे, मिळवलेलं आहे. 268 गुण त्यानं संपादन केलेले आहेत. 229 विद्यार्थ्यांपैकी जिल्ह्यामध्ये दुसरा क्रमांक त्यानं पटकावलेला आहे. त्यासाठी जोरदार टाळ्या द्यायच्या आहेत. गुणवत्ता यादीमध्ये येणं ही छोटी बाब नाही. अतिशय कॉन्सन्ट्रेशन त्यांचा सत्कार सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्वांनी या ठिकाणी रांग करायची आहे. गुणवत्ता यादीमध्ये क्रमांक पटकावणार असं अभिनंदन. यानंतर प्रथमतः पाचवीतील आहे. जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवायच्या आहेत. Raise your hands. यानंतर दर्शन अण्णासाहेब महारनोर, 242 marks, 82.31 percentage, district rank 40. 40वी rank दर्शनने मिळवलेली आहे. बडवे सरांच्या हस्ते दर्शनचा या ठिकाणी सन्मान होत आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट रँक 49. टाळ्या थांबल्या नाही पाहिजे. त्यानंतर अनन्या 59.
Raise your hands, clap loudly. त्यानंतर प्रांजल तुषार पाच, सॉरी, प्रज्वल तुषार पाचपुते, 232 marks, 78.91% की त्याचा सन्मान करायचा आहे. जोरदार टाळ्या. त्यानंतर दिग्विजय सुरेश पठारे, 232 marks, 78.91 percentage, district rank 67. सरांच्याच हस्ते या ठिकाणी दिग्विजयचा सन्मान होत आहे. Raise your hands, clap loudly. Janhvi Vikram Gund, 222 marks, 75.51 percentage, district rank 97. टाळ्या कंटिन्युअसली वाजल्या पाहिजेत. समोर बसलेले हात उंच. Utkarsh Dattatray Gandhade, 222 marks, 75.51 percentage, district rank 100. जोरदार टाळ्या उत्कर्षसाठी. समोर बसलेले विद्यार्थी, 10 बॉईज. त्यानंतर आयुष दीपक बेंद्रे and 22 marks, 75.51 percentage, district rank 101. Avishkar Mayur Sumbre, 220 marks, 74.82 percentage, district rank 109. Satish सरांना विनंती आहे की त्याचा सन्मान करायचा आहे. त्यानंतर स्वरांजली प्रदीप शिंदे आलेली नाही. 218 marks, district rank 118. Aryan Bharat Wakhare, Aryan Bharat Wakhare, 218 marks, 74.14 percentage, district rank 116. Pranjal Mangesh Thube, Shlok Kishore Adhav, 214 marks, 72. Scholarship list.
Aradhya Avinash Chaudhari, Rameshwari Ganesh Thube, 298 marks, 67.34 percentage, district rank 198 marks, 67.34 percentage, district rank 246. Advik Bhausaheb Randhavan, 196 marks, 66.66 percentage, district rank 256. Rajvardhan Avinash Pathare, 196 marks, 66.66 percentage, district rank 258. Then Shrihari Ramesh Pawar, 194 marks, 65.98 percentage, district rank 274. Raise your hands and clap loudly. हात उंच, हात उंच. मागं बसलेल्या मुलांचे हात उंच नाही अजिबात, हात उंच. या सर्व पाचवीतील शिष्यवृत्ती धारक विद्यार्थ्यांचा टाळ्यांच्या गजरामध्ये सर्वांनी सन्मान करायचा आहे. स्टेज समोरची लाईन मुलींची, रेज your hands. अरे हात उंच, शाबाश. या सर्व 23 विद्यार्थ्यांचा जोरदार या ठिकाणी टाळ्यांच्या गजरामध्ये सत्कार होत आहे, ज्यांनी पारनेर पब्लिक स्कूल परिवाराचं नाव मोठं करण्यासाठी कष्ट घेतलेले आहेत. जिल्ह्यामध्ये नव्हे तर राज्यामध्ये त्यांनी स्थान प्राप्त केलेलं आहे. सर्वांना विनंती आहे की त्यांनी एकत्रित फोटोग्राफ्स या ठिकाणी घ्यायचा आहे. काही मुलांनी समोर बसायचं आहे. ड्रॉइंग सरांना विनंती आहे की आपण समोर यायचं आहे. या मुलांना थोडस फोटो संदर्भात मॅडमांना विनंती आहे की आपण श्रावणीचा सत्कार या ठिकाणी करायचा आहे. मध्यभागी यायचं आहे. जोरदार टाळ्या, म्युझिक बरोबर टाळ्या द्यायच्या सर्वांनी. यानंतर श्रेयस मधुकर देशमाने, 238 मार्क्स. जोरदार टाळ्या. Siddhant Vijay Thube, 234 marks, 78.52 percentage, district rank 49. Kanishk Mukund Thube, 226 marks, 75.83 percentage, district rank 63. Kavya Rahul Pawar, 220 marks, 73.82 percentage, district rank 73. Then Atharva Arun Kakade, 220 marks, 73.82 percentage. 216 marks, 72.48 percentage. 214 marks, 71.81 percentage, district rank 98. ध्रुवचा सन्मान होत आहे. चला पटपट. Soham Rahul Gandhi, 210 marks, 70.46 percentage. Salve सरांना विनंती आहे की आपण या ठिकाणी सोहमचा सत्कार करायचा आहे. District rank 119. Shreya Yogesh Pacharne. Gaikwad मॅडमांना विनंती आहे, श्रेयाचा सत्कार आपण करायचा आहे. 200. Harshada Shrikrishna Bonte, 210 marks, 70.46 percentage, district rank 116. Samruddhi Sachin Mandali, 210 marks, 71.46 percentage, district rank 118. Prajwal Nanasaheb Magar, 208 marks, 69.79 percentage, district rank 137. Clap loudly. Krishna Sachin Divate, 206 marks, 69.12 percentage, district rank 151. Dhruv Bindukumar Narad, 206 marks, 69.12 percentage, district rank 155. Clap loudly. Utkarsh Ajay Auti, Utkarsha Ajay Auti, 204 marks, 68.45 percentage, district rank 163. Then Aryan Devidas Randive, 202 marks, 67.78 percentage, district rank 181. Krishna Praveen Gawli, 200 marks, 67.11 percentage, district rank 195.
Then Pranjal Pradeep Gade, 200 marks. सर्वांना माहिती आहे, प्रांजलचा फॉर्म भरायचा राहिला होता आणि one of the most achiever, तिचा सन्मान या ठिकाणी होत आहे. 67.11 marks, district rank 196. Then Soham Narendra Harde, 196 marks, 65.77 percentage, district rank 228. जोरदार टाळ्या या सर्व विद्यार्थ्यांसाठी. पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये 23 विद्यार्थी व आठवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये 23 विद्यार्थी असे एकूण 46 विद्यार्थ्यांचा शिष्यवृत्तीसाठी प्राप्त झाल्यामुळे या ठिकाणी सन्मान होत आहे. हात उंच करायचा आहे सर्वांनी, जोरदार टाळ्या द्यायच्या या सर्व 46 विद्यार्थ्यांसाठी, ज्यांनी याही वर्षी पारनेर पब्लिक स्कूलचा झेंडा अतिशय जोमानं आणि तोऱ्यानं राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये मिरवण्याचं काम केलेलं आहे. या सर्व विद्यार्थ्यांचं पारनेर पब्लिक स्कूल परिवाराच्या वतीनं हार्दिक असं अभिनंदन. Raise your hands, silent clap. Very good. खूप खूप अभिनंदन. या सर्वांचा एकत्रित फोटोग्राफ या ठिकाणी संपन्न होत आहे. ढोल ताशांच्या गजरामध्ये सर्वांनी टाळ्या सुद्धा वाजवायच्या आहेत. शूटिंग चालू आहे. Clap with music. नववी दहावीचे मुली आनंदाने टाळ्या वाजवायच्या. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. अरे, कंटाळा करता समोर बसलेले मुलं, हात उंच. Rhythmic clap. 1 2 3, 1 2 3. शाबाश. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं पारनेर पब्लिक स्कूल परिवाराच्या वतीनं हार्दिक असं अभिनंदन, ज्यांनी पारनेर पब्लिक स्कूल परिवाराच्या शिष्यवृत्ती परीक्षेच्या निकालाच्या परंपरेला कायम ठेवत राज्यात, जिल्ह्यात व तालुक्यामध्ये आपल्या शाळेचं नाव मोठं केलं, आपल्या कुटुंबाचं नाव मोठं केलं. या सर्व विद्यार्थ्यांचं, त्यांच्या पालकांचं, त्यांच्या वर्गातील सहकाऱ्यांचं व त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या सर्व शिक्षकांचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन.
आणि याच पद्धतीने पुढील भविष्यात येणाऱ्या, पुढील वर्गात येणाऱ्या वेगवेगळ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये सातत्यानं आपण आपलं नाव, शाळेचं नाव मोठं करत असाल. याच ठिकाणी आपण सर्वांनी बसायचं आहे स्टेजवर. पाचवी आणि आठवीच्या मुलांनी विनंती आहे, त्याच ठिकाणी बसायचं आहे. बसा.
तर ज्यावेळेस गुणवत्ता आम्ही म्हणतो आणि ज्यावेळेस अशा स्कॉलरशिपचा, दहावीचा किंवा MTSचा निकाल घोषित करण्याची वेळ येते, त्यावेळेस शाळेतील आनंद. खरं तर आज ह्या आठवीच्या आणि पाचवीच्या मुलांनी ह्या उत्साहाला खूप मोठं उधाण आणलं आहे आणि खूप मोठा मानाचा तुरा या शाळेच्या यशस्वी शिरपेचामध्ये खोचण्याचं काम केलेलं आहे. त्यामध्ये आठवीमध्ये तुम्ही ऐकलं असेल, सायराजने 15वा क्रमांक राज्यामध्ये मिळवलेला आहे मुलांना. आणि ज्यावेळेस आम्ही राज्याचा विचार करतो त्यावेळेस अनेक मेट्रो सिटी या अर्बनमध्ये आपल्याकडे येत असतात. निव्वळ आपणच नाही आहे तर नागपूर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, ठाणे असेल, या सगळ्या मेट्रो सिटी ह्या राज्याच्या शहरीमध्ये येत असतात आणि त्यामध्ये 15वा क्रमांक मिळवणं ही तशी फार कष्टाची आणि जिद्दीची गोष्ट आहे. आणि म्हणून एकदा सायराजसाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. खरं तर आठवी आणि पाचवीच्या ह्या सर्वच मुलांसाठी पुन्हा एकदा टाळ्या वाजवण्याची संधी आपल्याला मिळणारच आहे. त्यानंतर पाचवीचाही निकाल तुम्ही वाचलेला आहे. ईशान हा 14वा आलेला आहे. अनुप आपल्या शाळेत आता नाही आहे, पण तो सुद्धा आठवा आलेला आहे. आणि अर्बनमधून राज्यामध्ये आठवं येणं किंवा 14वं येणं हे इतकं सोपं नाही आहे. मी पुन्हा एकदा सांगतो आहे की यामध्ये पुणे येतं, तुम्ही सर्वांना माहिती आहे, यात नगर येतं, यात संगमनेर येतं, यात सर्व शहरं येतात. जिल्ह्याच्या यादीमध्ये तर नगर शहरातली शहरं येतात, पण राज्याच्या यादीमध्ये सर्व महाराष्ट्रातल्या ह्या सगळ्या मेट्रो सिटी येतात. आणि म्हणून हा जो गौरव आहे हा अतिशय मोठा गौरव आहे मुलांनो. आणि ह्याच परीक्षेतील विद्यार्थी पुढे मी जेव्हा पाहतो आहे कॉम्पिटेटिव्हच्या एक्झाम 12वी नंतरच्या असतील किंवा काही मुलं UPSC MPSCच्या कॉम्पिटेटिव्ह करत असतील पुढं. हीच मुलं प्रचंड यशस्वी झालेली मला पाहायला मिळतात. त्याचं कारण असं आहे की या मुलांची भीती संपलेली असते परीक्षेची. आणि ज्यावेळेस भीती संपेल तुमची परीक्षेची त्यावेळेस यश तुमच्या समोर असतं, ते तुमच्या पायाशी लोटांगण घालतं. पण ज्यावेळेस तुम्हाला परीक्षा द्यायची म्हटलं का भीती निर्माण होते, आपल्याला येतं की नाही, आपल्याला होतं की नाही, अशी ज्यापर्यंत भीती आहे तोपर्यंत यश तुम्हाला हुलकवण्यात येत असतं, हे लक्षात असू द्या. आणि मला वाटतं की ह्या स्कॉलरशिपच्या निमित्तानं ही सगळीची सगळी भीती मुलांची संपवण्याचं काम सगळे शिक्षक करत असतात, सगळी व्यवस्था करत असते. पाचवीचंही काम करत असताना मोडवे सर असतील, भालेकर सर पलीकडे आहेत तेही पण असतील, त्यानंतर महानूर सर असतील, त्यांच्यासोबत मॅथ शिकवणारे रणदिवे सर होते, ते आता नाही आहेत. आठवीमध्ये सतीश सर आहेत, पाचारणे सर आहेत, काकडे सर आहेत आणि नांगरे सर पण होते, पण ते आता नाही आहेत, आता त्यांनी पण सोडलेलं आहे. असे सगळे शिक्षक या कामामध्ये स्वतःला झोकून देतात. पण त्यांना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जे मागून सपोर्ट करण्याचं काम आहे ते आम्ही सगळे शिक्षक बाकीच्या विषयाचे आणि सर्व टीचिंग नॉन टीचिंगचा स्टाफ करत असतो. आणि म्हणून सगळेच जे कोणी असतील शाळेचा घटक म्हणून हे सगळेच ह्या यशाचे थोडेफार भागीदार असतात. आणि म्हणून मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो, टीचिंग असेल नॉन टीचिंग असेल, की तुम्ही आमच्या मुलांना प्रेरणा दिली आणि या ठिकाणी एक प्रचंड यश आणि जल्लोष साजरा करण्याची संधी आम्हा सर्वांना मिळाली. खरं तर सगळ्यात जास्त मी आभार कोणाचं मानायचं असेल तर त्यांच्या आईवडिलांचं, कारण त्यांना काय माहीत होतं पारनेर पब्लिक स्कूलला यायचं. त्यांच्या आईवडिलांनी माझ्यावर विश्वास ठेवून, या शाळेवर विश्वास ठेवून त्यांचा प्रवेश या ठिकाणी केला. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की राज्यात ही मुलं पहिली येतात, 15वी येतात. पहिली काय आणि 15वी काय, राज्याच्या गुणवत्तेत यादीत येणं म्हणजे माझ्यासाठी पहिलं येणं असं सुद्धा मी मानत असतो. कारण मी फार पूर्वीपासून असं म्हणतो का त्या ट्रेनचं तिकीट मिळालं तुम्हाला, त्या कॉलेजचं ॲडमिशन झालं की तुम्ही पहिले का शेवटचे ते महत्त्वाचं नाही, तुम्ही त्या कॉलेजमध्ये गेलात असं मी समजत असतो. आणि म्हणून याही पुढं ज्यावेळेस तुम्ही MPSC UPSC देताल त्यावेळेस तुम्ही 100वे की पहिले हा फार महत्त्वाचं नाही, तुम्ही 100मध्ये पहिले कलेक्टर झाले की तुम्हाला जिल्हा मिळतो. आणि म्हणून तुम्ही कितवे हा महत्त्वाचा प्रश्न नाही आहे. हा प्रश्न फक्त एवढाच आहे की तुम्ही गुणवत्ता यादीमध्ये पहिल्या 20मध्ये आहात, हे माझ्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून तुमच्या सर्वांच्या आईवडिलांचा मी अतिशय आभारी आहे की तुम्ही सर्वांनी मला हे मुलं शिकवण्याची संधी दिली आणि मी तुमच्या माध्यमातून त्यांना त्यांचे ऋण फेडण्यासाठी म्हणून म्हणतो की हा पुष्पहार घेऊन जा आणि हा आपला विजयाचा पुष्पहार तुमच्या माता-पित्यांच्या चरणी या शाळेच्या वतीनं आम्ही समर्पित करतो आहोत. त्यांना तो समर्पित करा. त्यांच्याप्रती तुम्ही तर नम्र असा कृतज्ञता बाळगाच, पण मी पण त्यांनी मला इतके चांगले विद्यार्थी शिकवायला दिले त्याबद्दल तुमच्या आईवडिलांचा मनापासून खूप खूप आभारी आहे. खूप चांगली मुलं शिकवण्याची संधी मला त्यांनी दिली, म्हणून त्यांचे आभार मानणं हे माझं कर्तव्य आहे आणि म्हणून मी त्यांचे पुन्हा आभार व्यक्त करतो आहे. सर्व शिक्षकांचेही आभार व्यक्त करतो आहे. येणाऱ्या आठवीसाठी, येणाऱ्या पाचवीसाठी ही प्रेरणा असेल की मुलांनो, ही मुलं राज्यात येऊ शकतात, ही तुमच्यात आहेत, ही जिल्ह्यात येऊ शकतात, ही तुमच्यासोबत आहेत, ही स्कॉलरशिपमध्ये येऊ शकतात, ही तुमच्याबरोबर खेळतायत, मैदानावर वर्गात बसतायत आणि म्हणून तुम्हाला येणं फार अवघड नाही आहे. कारण त्यांच्याकडे पाहून तुम्ही जर का अभ्यासाला सुरुवात केली तर मला वाटतं तुम्हाला हे अजिबात अशक्य गोष्ट नाही आहे आणि म्हणून ही तुमच्यासाठी मोठी प्रेरणा असेल. तुम्हाला तुमच्या वाटचालीसाठी मुलांना हा दीपस्तंभ असेल. हा 15वा विद्यार्थी, 14वा विद्यार्थी हा दीपस्तंभासारखं काम करेल. तुम्ही त्यांना तुमचे डाऊट विचारू शकता, तुम्ही त्यांना अभ्यास कसा केला हे विचारू शकता आणि त्यांच्याशी बोलू शकता. मी पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांचे आणि तुमचे आभार व्यक्त करतो.